अशा पद्धतीने आपण एकरी 15 किलो युरिया याच्यामध्ये टाकत आहोत. तुम्ही बघू शकता की खाली आता हे इथं ओलंच आहे, त्यामुळे ते सगळं कवर होऊन जाईल आणि युरिया आतमध्ये जिरून जाईल. तुम्हीही अजून टाकलं नसेल कुठलंच खत तर टाकून घ्या, कारण युरिया हे पूर्ण असा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करेल आणि पूर्ण हा पाट असा भरून जाईल. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. एकरी साधारणतः 15 ते 20 किलो, त्याच्यावर टाकू नका, तुमची तूर पीक अत्यंत चांगली होऊन जाईल. त्याचा डेमोच तुम्हाला मी पुढच्या याच्यात दाखवतो, कारण इथं आपण युरिया आता टाकत आहोत आणि ड्रिपच्या माध्यमातून एक साधारणतः 8-10 दिवसा अगोदर आपण युरिया सोडला होता एकरी 15 किलो. त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता की इथे फुटवे, इथं फुटव्यांची संख्या भरपूर झालेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण ही अडून तडून ओढ जात जात दाखवतो आणि कशा पद्धतीने आता बघा इथं याला एवढ्या पद्धतीने फुटवे फुटले, एवढे फुटवे फुटवे की तुम्हाला दिसतच आहेत. कारण युरिया काय करतो की पूर्ण तुमच्या पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करतो. हां, याच्यानंतर नका टाकू, कारण याच्यानंतर फक्त तुम्ही 3 चांगल्या फवारण्या आणि त्यानंतर तुम्हाला जेव्हा शेंगावस्थेत आपलं पीक येईल तेव्हा तुम्ही चांगलं एक कुठलंही खत त्या फवारणीसोबत घेऊ शकता. अशा पद्धतीने हा व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट आहे की तुम्हीही अजून खत टाकलं नसेल तर खत टाकून घ्या. तुमची जर कोरडवाहू असेल तर तुम्हाला इलाज नाही, परंतु जर बागायती असेल तर बागायतीमध्ये फक्त युरिया टाका मित्रांनो, कुठलंच खत रिकामं टाकू नका. कोणी काहीही म्हणेल, अशा पद्धतीने खर्च इतका वाढेल आणि काय त्याचा बेनिफिट आपल्याला मिळत नाही. अशा पद्धतीने व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट आहे की आपण पिकाला युरिया खत टाकत आहोत आणि स्वस्तात मस्त तो सगळा जुगाड होऊन जातो. महत्त्वाचं म्हणजे हा जो बेनिफिट तुम्हाला दिसत आहे याच्यामध्ये आपण तोच प्रयोग केलेला आहे आणि असं वाटत नव्हतं की एवढ्या पद्धतीने ही फुटेल आणि अजून तर फुटायची राहिली, म्हणजे भरपूर अंतर हे कवर करेल, इकडून 4 फूट तिकडून 4 फूट आणि पूर्ण झुपकाचा झुपका ही आता ही तूर होईल. आता त्यानंतर आपल्याला जी मेहनत घ्यायची आहे ती फवारणीमध्ये. विशेष म्हणजे आपण जेव्हा लागवड केली होती ते कशा पद्धतीने केली, काय केली, दोन दोन दाणेच बघा, 2 2 2 एकरी 1 किलोच बियाणं आपल्याला लागलं आणि त्याच्यातच चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन होईल. पारंपरिकमध्ये आपण एकरी 3 किलो 2.5 किलो बियाणं वापरतो आणि तरीही त्याला एवढ्या पद्धतीने उत्पन्न होत नाही. आता पारंपरिकपेक्षा ह्या गोष्टी आपल्याला करणे गरजेचे आहे. कोरडवाहूला सुद्धा तुम्ही बियाणं लागवड करताना असंच लावा, त्याच्यात तुम्हाला बेनिफिट होईल. बागायतीसाठी जे आपण अनेक अनेक व्हिडिओ बनवले ते सगळे तुम्हाला टाकलेले आहेत. आजचा जो व्हिडिओ बनवला आहे त्याच्यामध्ये आपण युरिया कशा पद्धतीने टाकला एकरी 15 किलो आणि कालचा जो पाऊस झाला त्या पावसामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने बेनिफिट झाला. नाहीतर आपण असंच ड्रिपच्या माध्यमातून त्याला युरिया देणार होतो. याच्यात आपण ड्रिपच्या माध्यमातून युरिया दिला आणि त्याची चांगली फुटवे आणि चांगली ग्रोथ आपल्याला इथं पाहायला मिळाली. अजून आत्ता पहिली फवारणी आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे, तीसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने स्वस्तात मस्त घेणार आहोत. कुठलाच जास्त खर्च करू नका आणि कुठलंच काही करू नका, नाहीतर आपल्याकडे उत्पन्न कमी आणि खर्च भरपूर होऊन जातो, अशा पद्धतीने घोळ होऊन जातो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा युरिया टाकून तुमची जी व्हिजिटिव्ह ग्रोथ आहे तुरीची ती करा. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या तुरीला जर जास्त फुटवे नसतील तर ह्या सगळ्या गोष्टी करून ते वाढतात आणि त्याचा आपल्याला मका, त्याचबरोबर कपाशी आणि आता हे तिसरं तुरीमध्ये हा असा बेनिफिट झालेला आहे. त्यामुळे तर हे तिसरंसुद्धा आपल्याला अनुभव आलेला आहे. आता कित्येक लोक काय काय सल्ले देतात, जास्त महागडे खतं टाका किंवा काय करा, कुठलंच करण्याचं काम नाही मित्रांनो. तुम्ही व्यवस्थित फक्त नियोजन करा, तुमची पाण्याची जर सोय असेल तर तुम्ही महागडे खतं टाकूच नका. आता ह्या ज्या ठिकाणी आपण उभा आहोत तिथं हा 12 फुटाचा दोन्ही याच्यामध्ये फाट आहे. असं वाटत होतं की याच्यामध्ये 4 तास आपल्याला काहीतरी लावावं लागेल आणि एवढा फाट झाकणार नाही. आता जर बघितलं तर इथं बघा, इथनं हे 3 3.5 4 फूट आणि इथनं 4 फूट म्हणजे 8-9 फूट तर हे आत्ताच व्यापत आहे. मग राहिलेलं जे अंतर आहे त्याच्यामध्ये एखादं 2 तास म्हणजे 3-1 फूट अंतर व्यापेल तेवढंच काहीतरी येऊ शकते. परंतु त्या गोष्टी करत राहिलो तर हे बाकीचं तुरीचं एकंदरीत नियोजन होत नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये काही लागवड करणार नाही आहे. केली तर हरभरा त्याच्यामध्ये टाकू किंवा अजून दुसरं काहीतरी टाकू, पण अंतर एक साधारणतः 2, 2.5, 3च फूट. अशी तूर होती की असं वाटत होतं की इथं काय एवढी मेहनत घेऊन एवढं गोष्टी करून काही होत नाही आहे. कारण काय झालं की 4 महिने कंटिन्यू कंटिन्यू पाऊस आणि त्या पावसानं काय झालं की तुरीला पाहिजे तशी ग्रोथ नाही, फुटवे नाही असं झालं होतं. तरी आपण लागवड केली अशा पद्धतीने 2-2 दाणे, त्यानंतर पहिली शेंडे खोडणी केली, नंतर दुसरी शेंडे खोडणी केली, नंतर खताचं नियोजन केलं, सगळ्या गोष्टी केल्या आणि तरीसुद्धा काहीच बेनिफिट नाही असं वाटत होतं. नंतर मग त्याची जी वाढ 4 महिने राहिलेली होती कशामुळे, सततच्या पावसामुळे, तर ती आपल्याला करून घ्यायची होती. त्यामुळे आपण काय केलं की सरलाट 15 ते 20 किलो युरिया याच्यामध्ये ड्रिपच्या माध्यमातून सोडला आणि त्याचा आता 8 ते 10 दिवसानंतर हा फरक बघा. बघा याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कशा पद्धतीने आहे. पूर्ण अशी तूर आपली चांगली झालेली आहे आणि संपूर्ण क्षेत्रामध्ये म्हणजे ह्या 1.5 एकराच्या क्षेत्रामध्ये कुठं अंतर कमी आहे तर कुठं जास्त आहे, परंतु फुटवे भरमसाठ आलेला आहे आणि चांगली अशी बहरलेली आहे. तर हा फायदा कशामुळे झाला, युरियाच्या आपल्या एका डोसमुळे. त्यामुळे तुम्ही कुठलाच असा डोस देऊ नका, फक्त युरिया वापरा आणि युरियाच तुम्हाला चांगल्या पद्धतीने याची तुमचीही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ तुमच्या तुरीची अशीच रखडली असेल सततच्या पावसामुळे तर ते होऊन जाईल. आणि हा बेनिफिट जो 8 ते 10 दिवसा अगोदर आपला नव्हता त्याचाही आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सगळे म्हणजे जेव्हा आपण याची लागवड केली होती तेव्हापासूनचे सगळे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता हा 12 फूट फाट आहे सोयाबीन तुरीमधला. याच्यात 7 तासा आपले सोयाबीनचे होते. तरीही अंतर पूर्ण कवर होईल, थोडंसंच अंतर याच्यामध्ये राहील आणि उत्पन्न एकंदरीत पारंपरिकपेक्षा तर आपल्याला जास्तच होईल. आपल्याला पारंपरिक जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा उत्पन्न व्हायचं साधारणतः 5 ते 6 क्विंटलचा ॲव्हरेज आपल्याला लागायचा एकरी. आता अशी पद्धतीनं वापरलेलं आहे तर साधारणतः 9-10 9-10च्या रेंजमध्ये आपण जाऊ आणि पुढच्या वर्षी याही पेक्षा चांगलं नियोजन करू. यावर्षी आपलं नियोजन थोडंसं विस्कटलं होतं. म्हणजे <clears throat> जेव्हा पारंपरिक पद्धतीचे जेव्हा आपण लागवड करतो कोरडवाहू, तसेच आपण थोडंसं याची लागवड झाली होती, म्हणजे टाईम पिरियड कमी झाला होता. आता पुढच्या वेळेस आपण 1 जूनला याची लागवड करणार आहोत आणि त्याहीपेक्षा जास्त उत्पन्न कसं मिळेल ते प्रयत्न करणार आहोत. काय काय केलं याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तरी आपण या व्हिडिओमध्ये शॉर्टकट ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओचं ह्याच मागचा उद्देश आहे की आता तुमच्याकडे जर असा थोडासा जरी पाऊस असेल किंवा तुमचं पाण्याचं एकंदरीत नियोजन असेल तर युरिया टाका, कणावर आली युरिया टाका आणि चांगलं 4-5 तास असं पाणी द्या. आणि पाणी देताना पहिले सुरुवातीला 2-3 तास जाऊ द्या, नंतर युरिया टाकायला, नाहीतर काय होईल तुमच्या पिकाला शॉक बसेल. शॉक काय होते की पहिलं सुरुवातीलाच आपण युरिया टाकला तर काय होते की पाण्याचं प्रमाण कमी आणि युरियाचं जास्त, अशा एकंदरीत गोष्टी होतात. त्या गोष्टी टाळा आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळवा. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कसे कसे पिकं घेतात, काय काय घेतात, एकंदरीत किती उत्पन्न होते, सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, आम्हाला फायदा होईल, इतर शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मागचे सगळे सोयाबीन तूर नियोजनचे व्हिडिओ आपले तुम्ही बघू शकता. लागवडीपासून आपण एक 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 step by step step by step सगळे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याचा जो काय आपल्याला बेनिफिट झाला किंवा काय झाला त्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहे. पारंपरिकपेक्षा आपल्याला उत्पन्नसुद्धा जास्त झालेलं आहे. सोयाबीनचं जे एकंदरीत आपल्याला उत्पन्न झालं ते एकरी 6 क्विंटल तुरीमध्ये. आता ते कसं ते पारंपरिक होतं, पुढच्या वेळेस आपल्याला 8 ते 10 क्विंटल याच्यामध्ये घ्यायचं आहे, टोकनने लागवड करायची आहे. एकंदरीत बियाणंसुद्धा.